कथेचं नाव कोकरू. लेखक डॉक्टर वसंत कृष्ण वऱ्हाडपांडे. मी दहावीत गेलो होतो तेव्हाची गोष्ट. शाळा नियमित सुरू होऊन साधारण एक महिना झालेला होता. उन्हाळ्याच्या लांब लचक सुट्टीमुळे मनावर बसलेला आळसाचा धुरळा किंचित किंचित झटकायला आम्ही आत्ता कुठे प्रारंभ करीत होतो. कर्वे मास्तर आम्हाला मराठी, भूगोल आणि नागरिकत्व शिकवीत. पण शिकवण्यातील कौशल्यापेक्षा कधीही सुट्टी न घेण्यासाठीच ते अत्यंत प्रसिद्ध होते. आता शाळेलाच सुट्टी असली तर नाईलाजानं त्यांना घरी राहावंच लागे ही गोष्ट वेगळी. पण शाळा सुरू असताना कर्वे मास्तरांनी सुट्टी घेतली आहे असं कधी झालंच नाही. आणि त्यांनी हा नियम एक नाही दोन नाही तब्बल 10 वर्ष काटेकोरपणानं पाळला होता. म्हणूनच त्या दिवशी ते शाळेत न आल्यानं आम्हा सर्वांनाच अत्यंत आश्चर्य वाटलं. आणि जेव्हा ते लागोपाठ 3 दिवस शाळेत आले नाहीत तेव्हा तर आमचं आश्चर्य अंतरिक्षालाही भेदून पलीकडे गेलं. कर्वे मास्तरांवाचून शाळा? कुणीही तशी करंटी कल्पना करूच शकत नव्हतं. आम्हीच नव्हे तर सारी शाळाच कर्वे मास्तरांच्या अकल्पित अनुपस्थितीमुळे आश्चर्यमुग्ध झाली होती. विस्मयानं अधिकच पांढऱ्या फटफटीत पडलेल्या भिंती मख्खासारख्या जागच्या जागी स्तब्ध उभ्या राहिल्या होत्या. वासे अधिकच काळवंडून गेले. दरवाजांच्या हालचालीत अधिकाधिक निर्जीवपणा येऊ लागला अन प्राणकंठात आलेल्या माणसानं रामनाम पुटपुटावं तशा भेसूर आवाजात शाळेची घंटा वाजू लागली. कर्वे मास्तरांचं शाळेत न येणं ही वस्तुस्थितीच काल्पनिक वाटावी एवढी ही घटना आश्चर्यकारक होती. विशेष चौकशीनंतर कळलं ते असं की अतिश्रमानं त्यांना एकाएकी आजार आलेला होता आणि डॉक्टरांनी त्यांना कमीत कमी 4-5 महिने पूर्ण विश्रांती घ्यायला सांगितली होती. 4-5 महिने पूर्ण विश्रांती म्हणजे मराठी, भूगोल आणि नागरिकत्व यांच्याऐवजी म्युन्सिपाल्टीच्या बगीचात घसरंडी, अत्तीपत्ती, डाबडुबोल्या, अधेमध्ये चहा आणि दही मिसळ. आम्ही 4-5 महिन्यांचं स्वतंत्र वेळापत्रक ताबडतोब आखून टाकलं. इतकंच नव्हे तर त्या वेळापत्रकानुसार लगातार 3 दिवस काटेकोरपणे वागलो पण.
चौथ्या दिवशी शाळेत प्रार्थनेच्या वेळी रांगेत उभे असताना शिक्षकांच्या ओळीत एक नवी भर पडल्याचं दिसून आलं. उभ्या उभ्याच आम्ही रांगेतल्या एकूण एक मुलाला ही नवी बातमी कळवली. प्रार्थना संपली आणि आम्ही वर्गाकडे वळलो. स्टॅलिन, नवं जनावर दिसतंय. पाहिलं. कुणासाठी रे? देवाचं नाक. मी उत्तरलो. देवाचं नाक म्हणजे गॉड नोज, देवाला माहीत. आमची स्वतंत्र अशी कंपुनिष्ठ परिभाषा आम्ही तयार केली होती आणि त्या परिभाषा कोशातील तो एक नमुनेदार शब्द होता. पण केवळ देवाला माहीत असलेली गोष्ट लगेचच आम्हालाही कळली. कर्वे मास्तरांच्या जागी 4-5 महिन्यांसाठी त्यांची नेमणूक झालेली होती. 2 तास संपलेत. तिसरा तास शाळेच्या वेळापत्रकाप्रमाणे मराठीचा होता. मधल्या 10 मिनिटांच्या एकेरी सुट्टीत आम्ही बाहेर आलो आणि ताबडतोब उभ्या उभ्या गोलमेज परिषद भरवली. हिटलर, मी उद्गारलो. काय म्हणता स्टॅलिन? बकरा पिंजऱ्यात येणार असं वाटतंय बहुधा. कापायचा? इतर राष्ट्रांचं मत घेऊ. चर्चिल, तुम्हाला काय वाटतंय? मला वाटतं 1-2 दिवस बिचाराला चरू द्यावं, निरीक्षण करावं. तुमचं काय मत आहे मुसोलिनी? तुमचं म्हणणं योग्य आहे चर्चिल. निरीक्षण करावं. कापण्याजोगा वाटला तरच कापावा. आता बकराच निघाला तर कापणं भागच आहे. अन कोकरू निघालं तर? तर काय, जाऊ द्यायचं कळपात परत. सर्वांनी माना डोलावल्या. परिषदेत एकमतानं या ठरावाला मान्यता मिळाली. घंटा होताच आम्ही वर्गात गेलो. बाकीची मुलं येऊन बसली होती. नव्या मास्तरांसह हेडमास्तर वर्गात आले. त्यांच्या मागोमाग विद्यार्थिनींनी प्रवेश केला. हेडमास्तरांनी त्यांचा परिचय करून दिला. हे शिकवतील ते शांतपणानं ऐकून घ्यायचा उपदेश केला. शाळेची शिस्त आणि आज्ञापालन या बाबतीतील आजवरची प्रतिष्ठा यापुढेही कायम राखण्याची त्यांनी विद्यार्थ्यांना विनंती केली आणि नव्या मास्तरांना आमच्या स्वाधीन करून निघून गेले. नव्या मास्तरांनी हजेरी घ्यायला आरंभ केला. 2 दिवस अगदी शांतपणानं पार पडलेत. तिसऱ्या दिवशी मधल्या सुट्टीत पुन्हा गोलमेज परिषद भरली. काय चर्चिल, बकरा की कोकरू? बकरा. कसा काय? मी ऐकला बेबे करताना. अरे काय म्हणत होता माहितीये? काय?
कुणीतरी सूचना दिली होती वाटतं, मास्तर जरा सांभाळून, वर्ग एक जात वाह्यात विद्यार्थ्यांचा आहे. हे त्या कोंबडीनं सांगितलं असेल. कुणी सांगितलं असेल. चर्चिल, पुढे काय झालं ते सांगा. हां, तर त्यावर हा म्हणतो कसा, असे कैक वाह्यात विद्यार्थी मी नरम आणलेत मास्तर, आज 4 वर्ष हा धंदा करतोय. 4 वर्ष? मग कर्व्यांच्या नावाचा पिंड खायला मोकळा कसा रे सापडला हा? देवाचं नाक, पण त्याला घमेंड फार दिसते. उतरवू 5 मिनिटात. बर, आणखीन काय बेकरत होता बकरा? म्हणत होता वर्गात एक सुद्धा वाह्यात विद्यार्थी नाहीत, सारे शांत आहेत, गरीब आहेत. हिटलर, हा आपला उघड उघड अपमान आहे. आपल्याविषयीचा उगीचच गैरसमज नको व्हायला. म्हणूनच म्हणतो कापावा. ठीक आहे, उद्यापासून काम सुरू. उद्यापासून कशाला? पहिला घाव आज, आत्ताच. भूगोलाचा तास आहे 5वा. ठीक आहे, कुणाची काही हरकत? अजिबात नाही. ठरावावर माना डोलावून मान्यतेच्या सह्या झाल्या. घंटाहून 5 मिनिटं झाल्यावर आम्ही वर्गात गेलो, परवानगी न घेताच खालच्या मानेनं. हाजरी चालूच होती. क्षणभर हजेरी घेणं थांबवून नव्या मास्तरांनी आमच्या पाठमोऱ्या देहाकडे स्थिर दृष्टीनं पाहिलं असावं. आम्ही आपापल्या जागावर जाऊन उभे राहिलो. काय रे, शाळेचे काही नियम बियम असतात की नाही? कोणी काहीच उत्तर दिलं नाही. कोणीच काही उत्तर दिलं नाही. काय ऐकू येतंय की नाही मी काय म्हणतोय? वर्गात येण्यासाठी वर्ग शिक्षकाला विचारावं लागतं की नाही? तरीही सारे चूप. जणू वर्गात येण्यास उशीर झाल्यानं सारे ओशाळले आहेत. मास्तरांनी पुन्हा एकदा तोच प्रश्न उच्चारला. मुसोलिनीकडे वळून दरडावून विचारलं, काय ऐकू आलं की नाही? मला विचारलं सर? मुसोलिनीनं निष्पाप चेहरा करून विचारलं. हो, तुलाच. मी वाचून नाही आलो सर आज. मुसोलिनी उद्गारला. काय? विचित्र मुद्रा करून मास्तरांनी प्रश्न टाकला. अभ्यास करून आलो नाही सर मी आज. इथे अभ्यास करण्याचा प्रश्नच काय आहे? मी काय विचारलं कळलं ना? हो सर. काय कळलं? अभ्यास केला की नाही तुम्ही विचारलं.
सारा वर्ग हसला. दुधावर साय जमून यावी तसं मास्तरांच्या चेहऱ्यावर हास्य जमून आलं. तो हसण्याचा भर ओसरण्यापूर्वीच मी म्हणालो, त्याला काय विचारता प्रश्न सर, तो पुरा बहिर्जी आहे. बहिर्जी म्हणजे बहिरा. असं. पण तू तर नाहीस ना बहिर्जी? नाही सर. मग तू दे उत्तर. कशाचं सर? मी विचारलेल्या प्रश्नाचं. प्रश्न लक्षात नाही सर माझ्या, म्हणजे माझं लक्ष नव्हतं प्रश्नाकडे. मी विचारलं, वर्गात यायला उशीर झाला तर त्यासाठी शिक्षकाची परवानगी विद्यार्थ्याला घ्यावी लागते की नाही? उशिरा वर्गात यायचं असलं तर परवानगी न घेता हळूच वर्गात येऊन आपल्या जागेवर जायचं, नाहीतर शिकवण्यात उगीचच अडथळा येतो असं कर्वे मास्तरांनी सांगितलं होतं सर. म्हणून. सरांचा सूर एकदम खाली आला. बर, पण आता यापुढे लक्षात ठेवा, माझ्या वर्गात परवानगी शिवाय यायचं नाही. आलं ध्यानात? होय सर. चुकायचं नाही. बसा खाली. पण उशिरा आल्यावर तास संपेपर्यंत बसायचं नाही असा नियम होता सर कर्वे मास्तरांचा. पण माझा नियम वेगळा आहे, कळलं ना? बसा. आम्ही सर्वजण बसलो. आज इतकंच पुरे होतं. तो तास मागील तासांसारखाच शांतपणानं संपला. आम्ही शेवटपर्यंत शहाणा विद्यार्थ्यांसारखे बसलो होतो. नवीन मास्तरांचा आणखी एक तास लगेच होता, नागरिकत्वाचा, सातवा तास. आमचा कंपू घंटा झाली तरी बाहेरच रेंगाळत होता. मास्तर वर्गात गेल्याची खात्री पटल्यावर आम्ही क्रमानं वर्गात गेलो. May I come in sir? May I come in sir? May I come in sir? एकामागून एक आम्ही परवानगी विचारली. Yes, all come in. क्षणभर शांतता पसरली. आम्ही आपापल्या जागांवर बसलो. तेवढ्यात मुसोलिनीचा कर्कश आवाज त्या शांततेची चिरफाड करत आत आला. May I come in sir? सर्व विद्यार्थी खिदळून उठले. विद्यार्थिनींनी तोंड पुसण्याच्या निमित्तानं रुमालात हसू लपवलं. मास्तर चिडले, संतापले. काय रे, ही काय रीत आहे विचारायची? ओरडायला काय झालं? मुसोलिनी गप्पच उभा होता. मी काय म्हणतो? त्याला काय विचारता सर, तो बहिरा आहे. पण त्याला वाटतं की जगही आपल्यासारखं बहिरा आहे म्हणून मोठ्यानं बोलतो तो केव्हाही. हिटलरनं जबाब दिला. You shut up. मास्तर संतापानं जांभळे होत म्हणाले. हो सर. हिटलर आपल्या जागेवरून पुढे सरकला आणि वर्गाचा दरवाजा बंद केला. कसला फाजीलपणा चालवलाय हा? दरवाजा कोणी सांगितला तुला बंद करायला?
तुम्हीच म्हटलं ना सर आता शटअप म्हणून. अरे दरवाजा बंद कर म्हटलं का? नाही, पण तुम्ही दरवाजाकडे बोट दाखवत म्हटलं, मला वाटलं दरवाजा बंद करायचा आहे. सारे विद्यार्थी पुन्हा गदगदून हसले. Don't laugh. मी गंभीर आवाजात विद्यार्थ्यांना म्हटलो. या वेळपर्यंत मुसोलिनी वर्गात आला होता आणि आम्ही सर्वजण आपापल्या जागी जाऊन बसलो होतो. मास्तरांना ते आवडलं नसावं. आम्हाला बसलेलं पाहून ते ओरडले, you all stand up. पण सर, तुम्हीच मागा सांगितलं उभे राहायची गरज नाही, बसा म्हणून. चर्चिल म्हणाला. Shut up I say. मास्तरांनी हातातला खडू चर्चिलला फेकून मारला. त्यानं तो उचलून शांतपणानं खिशात टाकला. आम्ही सर्वजण बेंचवर उभे राहिलो. मास्तरांची सूड घ्यायची मनोवृत्ती जागृत झाली असावी. संताप कसाबसा आवरून ते म्हणाले, मी समजत होतो तुम्ही आदर्श विद्यार्थी आहात, चांगले आहात, पण ती माझी चूक होती. मास्तर बोलत होते. बंडपणा करावा विद्यार्थ्यानं, पण त्यात फाजीलपणा नसावा, दुष्टपणा नसावा, मुद्दाम त्रास देण्याची प्रवृत्ती त्यात असू नये. आणि बंडपणा करण्याचा केवळ त्यालाच अधिकार आहे ज्यानं अभ्यासातही तेवढीच प्रगती दाखवली आहे. अभ्यास न करता जे निव्वळ बंडपणा करण्यासाठी शाळेत येतात त्यांचा बंडपणा कधीच सहन केला जात नाही. निदान मी तरी करणार नाही. मग आमच्याकडे वळून ते उद्गारले, कळलं मी काय म्हटलं ते? आम्ही होकारार्थी माना हलवल्या. मी तुम्हाला प्रश्न विचारतो, उत्तर देता आलं तर मी तुमच्या या बंडपणाकडे आजच्यापुरतं तरी दुर्लक्ष करीन, पण जर का उत्तर मिळालं नाही तर मात्र मला अधिक कडक व्हावं लागेल. समजलं ना? हो सर. आम्ही त्यांच्या योजनेला अनुमती दिली. दुसरं होतं तरी काय आमच्या हातात? मग माझ्याकडे स्थिर दृष्टीने पाहत त्यांनी विचारलं, तुझं नाव? पाटील. वर्ग हसला. माझं नाव पाटील नव्हतं हे अर्थात साऱ्यांनाच माहिती होतं. हां, पाटील साहेब, राज्यपालाची कर्तव्ये कोणती सांगू शकाल काय? मास्तरांनी सफाईनं जाळं फेकलं. आपण प्रश्न विचारू, त्याचं उत्तर बहुधा मिळणार नाही. मग सर्व विद्यार्थ्यांसमोर आपण अशी खरडपट्टी काढू की त्याला जन्माची आठवण राहावी आणि पुन्हा वात्रटपणा करण्यासाठी डोकं वर करून पाहण्याचं धाडसच कधी होऊ नये. मास्तरांच्या दृष्टीने हे जाळं मोठं भक्कम होतं, पण मी चुटकीसरशी त्या जाळ्याखालून निसटलो. राज्यपालांची कामं? महत्त्वाचं काम म्हणजे राज्यकारभार पाहणं, राज्यकारभारात न्यायनीती, सचोटी, प्रामाणिकपणा इत्यादी इत्यादी राखणं. पण खरं सांगायचं ना तर राज्यपाला काहीच काम नसतं सर, नुसता पगार घेणं न बसणं.
विद्यार्थी पुन्हा हसले. हे पुस्तकातलं उत्तर वाटतं. नाही, पुस्तकातलं नाही, माझंच. कर्वे मास्तर म्हणायचे की निव्वळ पुस्तकापुरतंच आपलं ज्ञान मर्यादित असू नये. आणखी काय काय म्हणायचे कर्वे मास्तर? बरंच काही. ते सारं सांगायला तास पुरायचा नाही सर. आणि शिक्षकांशी उद्धटपणानं वागायचं हे सुद्धा त्यांनीच सांगितलं का पाटील? पाटील? माझं नाव पाटील नाही सर, गाडेगावकर. गाडेगावकर? मग मघा पाटील का सांगितलं? चुकून झालं असावं सर. म्हणजे आतापर्यंत लोक पाटील म्हणायचे सर आम्हाला, पण पाटीलकी गेल्यापासून आम्हीच त्यांना सांगितलं आम्हाला पाटील म्हणू नका, गाडेगावकर म्हणा. आणि आता तर आम्ही नागपूरकरच झालोय सर. विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा हास्याची फवारणी केली. मास्तर आत अगदी धुमसत असावे. त्यांच्या नाकपुड्यांची थरथर त्यांचा धुमसता राग प्रकट करीत होती. अशा वेळी मौन धारण करणं म्हणजे स्वाभिमान गहाण ठेवणं होय हे त्यांना कळत होतं. ते वरपांगी शांतता पांघरून म्हणाले, हां तर मिस्टर नागपूरकर, आपण वर्गाच्या बाहेर जाल काय? हा माझ्या स्वाभिमानाचा प्रश्न होता. क्षणभर वाटलं बाहेर जाऊ नये, पाहावं आणखीन काय काय घडतं ते. पण लगेच निश्चय केला, म्हणालो, आनंदानं, पण असाच जाऊ की पुस्तकं घेऊन? मास्तरांचा मोठा प्रयासानं ओढून घेतलेला शांतपणाचा बुरखा क्षणार्धात गळून पडला. ते ओरडले, पुस्तकं घेऊन, आणि लक्षात ठेवा, माझ्या तासात परत पाय ठेवायचा नाही वर्गात. ठीक आहे सर. मी पुस्तकं घेऊन बाहेर पडलो. चर्चिल, हिटलर आणि मुसोलिनी यांनाही नेहमीसाठीच अशी सवलत मिळाली तर किती चांगलं होईल. पण ते वर्गात होते. मला त्यांची कीव आली. त्यांची कीव करीत मी वर्गाच्या बाहेर उभा होतो, पुढे काय होतं ते बघण्यासाठी. वर्गात क्षणभर शांतता होती. तेवढ्यात मुसोलिनीनं प्रश्न केला, सर एक प्रश्न विचारू? विचार. बाळाजी विश्वनाथाच्या वडिलांचं नाव काय सर? सारा वर्ग जोरजोरानं खिदळू लागला. मास्तरांनी खिशातल्या रुमालानं तोंडावरचा घाम टिपून घेतला. मनगटावरच्या घड्याळाकडे नजर टाकली. किती वाजले सर? एकानं हळूच प्रश्न टाकला. 12 वाजले. त्याहूनही हळू आवाजात परस्पर उत्तर आलं. तिकडे दुर्लक्ष करीत मास्तरांनी समोरच्या एका विद्यार्थ्याला प्रश्न केला, केंद्र सरकारच्या शासनाखालील प्रदेशांची नावं तुला सांगता येतील? तो मुलगा नुसता उभा राहिला. कोण सांगेल या प्रश्नाचं उत्तर? हात वर करा.
एक हात वर झालेला दिसला. हं, सांग बघू. मला माहीत नाही सर. मग कशाला हात वर केलास? वर नाही केला सर, मला सवयच आहे असा हात ठेवून बसायची. आता मास्तरांनी रुमालानी वारा घ्यायला सुरुवात केली. तेवढ्यात मुसुलीनी उद्गारला, मी सांगू का सर? खरंच सांगायचंय की नुसता फालतूपणा करायचाय? फालतूपणा नाही सर, खरंच सांगायचंय. सांग. हिमत्रिदी हे उत्तर आहे माझ्या प्रश्नाचं. हो सर. लाज नाही वाटत हो सर करायला? तुम्हाला काय वाटलं, तुमचा सारा बंडपणा सहन केला जाईल? बंडपणा नाही सर हा, खरं तेच उत्तर देतोय मी. हिमत्रिदी हे उत्तर आहे? हो सर. ही म्हणजे हिमाचल प्रदेश, म म्हणजे मणिपूर, त्रि म्हणजे त्रिपुरा, दी म्हणजे दिल्ली. नुसतं लक्षात राहत नाही म्हणून अशा काही गोष्टींची सूत्र तयार करून घेतलीत सर. सूत्रामुळे राहतं लक्षात. हेही कर्वे मास्तरांनीच सांगितलं असेल. हो सर, फारच छान शिकवायचे कर्वे मास्तर. हां. मास्तरांनी हताशपणानं एक सुस्कारा टाकला. तेवढ्यात घंटा झाली आणि वाघाच्या पिंजऱ्यात चुकून आलेल्या कोकराला बाहेर पडायची संधी मिळाली म्हणजे ते ज्या आनंदानं बाहेर पडेल त्याच सुटकेच्या आनंदानं मास्तर बाहेर पडले. मी चटकन दारापासून दूर गेलो. ते जायला उठले तेव्हा चर्चिलनी विचारलं, सर खाली बसायचं आम्ही? बसा, पण लक्षात ठेवा, आज फार त्रास दिला तुम्ही. आज ऐकून घेतलं, पण पुन्हा जर असं केलं तर तुमच्या नावाचा रिपोर्ट केल्या वाचून राहणार नाही मी. मास्तर गेले. पुन्हा गोलमेज परिषद भरली. चर्चिल म्हणाला, स्टॅलिन, हेडमास्तरजवळ कंप्लेंट केली तर रे? कंप्लेंट बिम्प्लेंट कोणी करत नाही चर्चिल, त्या भानगडीत पडणार नाहीत हे. कशावरून? कारण तशानं तुम्हालाच वर्ग नीट सांभाळता येत नाही असा ठपका हेडमास्तर देतील त्यांना, आणि ते थोडंच त्यांना चालेल. हेडमास्तरांची आपल्याविषयी तशी भावना व्हावी असं कधीच वाटणार नाही त्यांना, कारण आपली नेमणूक कर्वे मास्तर आल्यानंतरही कायम राहावी अशी त्यांची इच्छा आहे. मी काढला सारा तपास. तरी पण समजा केलीच कंप्लेंट तर काय भोगायचं. अर्थातच अपेक्षेनुसार मास्तरांनी कंप्लेंट केली नाही. दुसऱ्या दिवशी त्यांचा तास सुरू झाल्यावर आम्ही वर्गात गेलो. मास्तर हजेरी घेत होते. आम्ही मागच्याप्रमाणे परवानगी विचारणार तेवढ्यात आमची चाहूल त्यांना लागली असावी. नजर आमच्याकडे फिरवीत ते उद्गारले, हे पहा, न विचारता आत या. वर्गात बसायचं असेल तर गुपचाप बसा, नसेल बसायचं तर तसं सांगा. तुमची हजेरी तरीही लागेल. ह्या एकाच तासापुरती नाही तर मी असेपर्यंत रोजच, प्लीज.
आमची अशी अपेक्षा नव्हती. वाटलं होतं पुन्हा चांगला खटका उडेल. आम्ही चुपचाप आपापल्या जागी जाऊन बसलो. 5 मिनिटांनी हिटलरकडून एक खलिता आला. कागदावर केवळ प्रश्नचिन्हच काढलेलं होतं. मला तो प्रश्न तत्काळ कळला. मी लगेच कोकरू असं लिहिलं व पुढे पुस्ती जोडली, कापण्यात अर्थ नाही व जरूरही नाही. आणि त्यानंतरचे सारे तास अत्यंत शांतपणानं पार पडले.
फ्रेंड्स, आजची कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. आवडली असेल तर लाईक करा आणि असंच छान छान ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा Vasant Katha.